आता त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे दहा गुन्हे नोंदवलेले आहेत, म्हणजे खोटी माहिती दिली, त्यांना बेल मिळाला. आता बेल मिळाल्यानंतर ते काय करतात की संभाजी ब्रिगेड या संघटनेवर आरोप करतात, पाहुण्यांबरोबर जात असताना माझ्यावर असा हल्ला झाला. तर हे नियोजनबद्ध योजना बनवून केलेला कट आहे. याची जबाबदारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून नैतिकता त्यांच्याकडे येते की हा विचाराचा संघर्ष आहे, त्याची पार्श्वभूमीच नाहीये विचाराची, त्याला काय माहिती आम्ही काय करतोय ते. मग आता त्याला हळूहळू उपरती होईल. चोरी करताना माणूस काहीतरी पुरावा मागं सोडतो, असंच बावनकुळेंनी केलेलं आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड माझ्या सोबत आहेत. त्यांच्यावर हल्ला झाला आणि त्यानंतर माध्यमांशी ते बोलले. बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत आणि आता पत्रकार परिषद घेऊन त्यांनी विस्ताराने आपली भूमिका मांडलेली आणि अनेक खुलासे केलेले आहेत. थेट प्रश्न, तुम्ही बावनकुळे बावनकुळेंचा आता उल्लेख केलाय, तुमच्यावर जो हल्ला झाला, तो जो कट रचला गेला, षडयंत्र रचलं गेलं, त्यामध्ये तुम्ही बावनकुळेचं नाव घेतलंय, काय नेमकं याच्या पाठीमागे?
नाही, मुख्य काय आहे की जे आता दीपक काटे यांचा आणि बावनकुळेचं जे काही संबंध आहेत हे समाज माध्यमावर उपलब्ध आहेत. ते त्यांना गॉडफादर म्हणतात आणि ते म्हणतात की मला दीपक अण्णा तुझा गर्व आहे, तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल झाले होते, आता तू घाबरू नको, तुझ्या मागं देवेंद्र फडणवीस म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, न्याय व कायदा मंत्री, मी जबाबदारीने बोलतोय, हे तुझ्या पाठीशी आहे. मी महसूल मंत्री आहे, त्यावेळेस ते प्रदेशाध्यक्ष होते. असे अनेक व्हिडिओ समाज माध्यमावर उपलब्ध आहेत. आता दीपक काटे आणि बावनकुळेंचं नातं स्पष्ट झालंय, गॉडफादर आणि हे त्यांना निर्दोष मानतात. आता त्यांच्यावर कुठले कुठले गुन्हे झाले, त्यांच्यावर एक खुनाचा गुन्हा आहे, खंडणीचा गुन्हा आहे आणि नुकताच एक आर्म ऍक्ट अंतर्गत हा जो बेल मिळालेला आहे हा जानेवारीमध्ये मिळालेला आहे. आता जानेवारीमध्ये बेल मिळालेला आहे त्यावेळेस सरकारच्या वतीने जी माहिती दिली गेली की त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा नाही, गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि त्यांना बेल मिळाला. आता त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे दहा गुन्हे नोंदवलेले आहेत, म्हणजे खोटी माहिती दिली, त्यांना बेल मिळाला. आता बेल मिळाल्यानंतर ते काय करतात की संभाजी ब्रिगेड या संघटनेवर आरोप करतात की हे एकेरी उल्लेख संभाजी महाराजांचा करतात, त्यांनी धर्मवीर असेल किंवा छत्रपती असेल हे करावं. आता ही संघटना पंचवीस वर्षापूर्वीची आहे, सामाजिक चळवळीत काम करते, धर्मदाय आयुक्ताकडे नोंदवलेली आहे. मग अशा पार्श्वभूमीवर त्याच्या काही कायदेशीर प्रक्रिया आहेत, त्याच्याबद्दल दीपक बरोबर बोललो. मुळात तो विषयच नाही लक्षात घ्या. हे षडयंत्र रचलं कसं, मराठा सेवा संघाने संभाजी ब्रिगेडनी एक धर्म केला होता स्थापन, तो म्हणजे शिवधर्म, त्याचं नाव घ्यायचं, शिवधर्म पण वादात आणायचं, शिवधर्म आणि संभाजी ब्रिगेड असं करायचं. दुसरं, मराठा आहे दीपक काटे, मी मराठा आहे, मराठा विरुद्ध मराठा, आणि त्याला मर्यादित द्यायचं. आणि त्यांनी माझ्यावर हा हल्ला केला, ते व्यक्तिगत आहे त्यांचं, ते त्यांचं म्हणणं आहे. असं कसं असू शकतं?
दीपक काटे हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत पदाधिकारी आहेत, सरचिटणीस आहेत भारतीय युवा मोर्चाचे. स्वतः बावनकुळे म्हणतात की ते भारतीय जनता पार्टीचे सदस्य आहे, पण भारतीय जनता पार्टीचा हा विचार नाही. आता मग कुठल्या विचारासाठी दीपक काटे काम करतात? एकाच व्यक्तीचे दोन विचार असू शकत नाही. तुम्ही पक्षाचं सदस्यत्व देता, त्यावेळेस त्यांना तुम्ही प्रशिक्षण देता, तुमचे विचार सांगता, तुमची कृती सांगता. त्यांना बेल देऊन त्यांना माझ्या अंगावर सोडलं होतं. त्यांनी सातत्याने प्रयत्न केला होता, पण अक्कलकोटला जन्मेजय राजे भोसले हे त्यातले प्रमुख आहेत. त्या कार्यक्रमाला जात असताना तो त्यांचा नागरिक सत्कार होता, माझ्या हस्ते होता, तर तो चांगला, तिथं काही वाद नव्हता, काही भांडण नव्हतं. अशा चांगल्या कार्यक्रमाला जाताना मी निश्चित गाफील राहणार आहे. आणि पाहुण्यांबरोबर जात असताना माझ्यावर असा हल्ला झाला, तर हे नियोजनबद्ध योजना बनवून केलेला कट आहे. याची जबाबदारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून नैतिकता त्यांच्याकडे येते. आणि बावनकुळे आणि दीपक काटेंचं जे नातं अधोरेखित झाले, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, तर आता सरकारने आणि जनतेने ठरवावं.
दीपक काटे प्यादा आहे आणि मुख्य सूत्रधार वेगळा आहे.
हे बघा, दीपक काटेचं माझं काही भांडण नाहीये. त्यांचं म्हणणं मी मान्यही केलं होतं छत्रपतीसाठी, छत्रपती संभाजी ब्रिगेड करण्यासाठी, पण तांत्रिक बाजू आहे. छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने एक सचिन कांबळेंनी ऑलरेडी मुंबईमध्ये एक संघटना चालवतो येतो, ती रजिस्टर्ड आहे. तर कुठलीही संघटनेचं नावात बदल करायचा असेल तर जनरल बॉडी घ्यावं लागते. याची आमच्या चर्चा, ते काही कारण नाहीये. दीपकचं माझं काही भांडण नाहीये, लक्षात घ्या. मग त्याच्यावर दिलेली जबाबदारी त्याला तरी माहिती आहे का नीट? त्यालाही माहित नाहीये की हा विचाराचा संघर्ष आहे, त्याची पार्श्वभूमीच नाहीये विचाराची, त्याला काय माहिती आहे आम्ही काय करतोय ते. मग आता त्याला हळूहळू उपरती होईल. अधिक काळानंतर मला असं वाटतं की दीपकच सांगेल काय घडलं होतं ते.
बरं, नक्की. ज्यावेळेस ही घटना घडली, ज्यावेळेस तुम्हाला काळं वंगण तुम्ही म्हणता ते अंगावर टाकलं जातो, त्यावेळेस तुम्ही हात जोडत, नेमके हात कोणाला जोडत होते आणि काय होतं नेमकं?
आणि हात मी याच्यासाठी जोडत होतो, ते जे मागणी करत होते की तुमच्या संघटनेचं नाव छत्रपती संभाजी ब्रिगेड करा, तर मी त्यांना सांगत होतो की ते मला मान्य आहे आणि मी ते करायला तयार आहे. दुसरं काय, हात जोडून हे सांगू शकतो मी त्यांना की मला तुमची मागणी मान्य आहे, पण तुमची मागणी मान्य असताना तुम्ही माझ्यावर खुनी हल्ला करता, याचा हेतू प्रामाणिक असायचं कारण नाही, अन्य काहीतरी कारण आहे. त्यातलं मुख्य कारण असं आहे की आम्ही जी विचारधारा मानतो, चालवतो, ती संपवायसाठी, कारण शतप्रतिशत भाजप, चारशे पार भाजप, याचा अर्थ सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला कळलेला आहे.
बरोबर.
मग आडसर कोण आहे तर विचाराने. डायरेक्ट माझ्यावर काही करता येत नाही, कारण मी मराठा जातीत नाही येतो आणि माझे बहुजन समाजातले, मुख्यतः आंबेडकरी चळवळीतले, मुस्लिम समाजातले लोक प्रेम करतात, म्हणून अशी कुठलीही गोष्ट भारतीय जनता पार्टीशी डायरेक्ट कनेक्ट होऊ नये. परंतु त्यांना जोही माणूस सापडला, हे बघा, चोरी करताना माणूस काहीतरी पुरावा मागं सोडतो, तसंच बावनकुळेंनी केलेलं आहे.
दीपक काटे ज्यावेळेस तुम्हाला गाडीतून बाहेर काढत होता त्यावेळेस तुमचं शर्ट पकडून तो खाली ओढत होता, त्यावेळेस तो काही शिवीगाळ वगैरे किंवा धमकी देत होता का पुढची?
निश्चित ते करत होता, तर माझ्या हत्येचाच प्रयत्न करत होता. त्यानंतर तो काय आपल्याला प्रेमाने वागवत होता असं नाहीये, देत होता, धमकी देत होता ना, संपून टाकल तुला.
काही धमकी दिली होती त्यांनी त्यावेळेस? काय सांगत होता? या भाषेत बोलत होता.
हो मग, पण पोलीस मान्य करायला तयार नाही ना.
पोलीस मान्य करायला तयार नाही. आता तुम्ही मला सांगा, माझी जी अवस्था झाली होती माझ्यावर काळ म्हणजे मी मेल्यानंतर सुद्धा कोण आहे कळू नये अशा प्रकारची माझी अवस्था केली.
बरं, तुमचे आयोजक होते जन्मेजयराजे भोसले, त्यांनी तुम्हाला फोन केलाय सगळं झाल्यावर?
नाही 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 ते बघा, तो कार्यक्रम तसा चालू झाला, त्यांचा नागरिक सत्कार झाला, माझ्याच हस्ते असताना सुद्धा माझी कुठलीही दखल घेतली गेली नाही किंवा काय झालंय काय नाही निषेध नोंदवला गेलेला नाहीये. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की त्यांच्याकडून अजून कंप्लेंट पण नोंदवलेली नाहीये. त्यामुळे आता त्याच्यात ते सामील होते का नव्हते किंवा त्यांचा तो स्वभाव नसेल, मला काय त्यांच्यावर आरोप करायचा नाही. आपण काय करतोय ते डायव्हर्ट करतोय, मग ते डायव्हर्ट झाल्यामुळं गैरसमज पसरतात. मला असं वाटतं की जे लक्ष आहे ते बावनकुळे यांनी जे षडयंत्र रचलेलं आहे किंवा ज्यांनी पण रचलेलं आहे त्याच्या खोलात पोलिसांनी जावं, पण ते जातील असं मला वाटत नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.